तर सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, रविवारी सुमारे 3 वाजताच्या आसपास माझ्या मतदारसंघामध्ये जी घटना घडली त्याचं पहिलं मी दुःख व्यक्त करतो. त्या कुटुंबियाच्या दुःखामध्ये मीही सहभागी आहे, मीही संवेदनशील त्याबद्दल आहे. गेले 2-3 दिवसापासून काही लोक जाणीवपूर्वक त्या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून माझ्या प्रतिमेला डाग लागावा अशा पद्धतीचे वक्तव्य करत आहेत किंवा काही पोस्ट शेअर करत आहेत. त्याचा खुलासा आणि त्याची माहिती देण्यासाठी मी आपल्याला या ठिकाणी आलेलो आहे. खरं तर मी आपल्याला सांगू इच्छितो की रविवारी संध्याकाळी रात्री 3:21 रात्रीच्या माझ्या PNचा मला फोन आला. आपल्या मतदारसंघामध्ये कल्याणनगर भागामध्ये एक मोठा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि त्यामध्ये त्याच्यानंतर बऱ्याचशा कार्यकर्त्यांचे फोन आले. त्यामध्ये मला एक कॉल विशाल अगरवालांचा पण होता. त्यांच्याकडनं ही माहिती देण्यात आली की माझ्या मुलाचा ॲक्सिडेंट झालेला आहे, त्याला पब्लिकने खूप मारलं आणि पोलीस स्टेशनला नेलेलं आहे, तर प्लीज आपण या ठिकाणी येता का? तर नंतर मी त्या ठिकाणी घरी निघालो, पहिले घटनास्थळी गेलो, तिथून सर्वजण या ठिकाणी पोलीस स्टेशनला गेले होते. मी सुद्धा त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला गेले असता त्या ठिकाणी PI साहेब अवेलेबल नव्हते. तर मी तिथं माहिती घेतली असता त्यांनी म्हटले साहेब आता बाहेर गेले. तर मी त्यांना फोन लावला, त्यांच्याकडनं माहिती मिळाली ते जखमींना घेऊन त्या ठिकाणी ते हॉस्पिटलला गेलेले आहेत. तर मी तदनंतर तिकडे निघायचा, मी तिकडे येतो अशा पद्धतीने त्यांना सांगितलं. तर PI साहेबांनीच मला म्हणले 10 ते 15 मिनिटात मीच पोलीस स्टेशनला येत आहे, तर तुम्ही तिथेच थांबा. आणि तसे ते आलेसुद्धा. आल्यानंतर मी त्या ठिकाणी त्यांच्याशी जाऊन भेटलो, पूर्ण घटनाक्रम त्यांच्याकडनं माहिती केला. त्यांनी त्या ठिकाणी मला माहिती दिली की ह्या ॲक्सिडेंटमध्ये 2 युवकांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे आणि ती जी कार आहे ती कार तो लहान मुलगा चालवत होता आणि तशी एव्हिडन्स त्यांना किंवा प्रत्यक्षदर्शींनी त्यांना माहिती दिली होती. तर अशा या केसमध्ये आपल्याला गुन्हा दाखल करावा लागेल असं त्यांनी मला पूर्ण माहिती दिली. त्यानंतर मी त्यांना म्हणलो कायदेशीर जे काय कारवाई आहे आपण त्या ठिकाणी करावी. आणि एवढे बोलून मी त्या कुटुंबियाच्या व्यक्तींनाही सांगितलं की ही सिरियस बाब आहे आणि याच्यामध्ये आपल्याला तुम्हाला कायद्याच्या हिशोबाने पुढे जावं लागेल. आणि त्यांना हे सांगून त्याच्यावरती साहेबांना सांगितलं की आपण या ठिकाणी गुन्हा दाखल आपल्या पद्धतीने करावा. राजकीय क्षेत्रामध्ये मी प्रवेश करायच्या अगोदर ज्यावेळेस मी नोकरी करत होतो त्या काळामध्ये मी त्यांच्याकडे काम करत होतो. इंजिनियर म्हणून ज्यावेळेस मी पासआउट झालो तर नंतर मी त्यांच्याकडे काम केलं होतं. एवढी माझी ओळख आहे आणि ते माझ्या मतदारसंघातले एक मतदार सुद्धा आहे.
पण त्यांचे आणि तुमचे व्यावसायिक संबंध आहेत असा देखील एक आरोप केला जातो, याच्यामध्ये काय?
एक लोकप्रतिनिधी म्हणून मी प्रत्येक व्यक्तीला या ठिकाणी ज्यावेळेस त्यांचा कॉल येतो तर आम्ही त्यांना मदत करायला तिथे जात असतो. व्यावसायिक संबंध म्हणला तर त्यांचा माझा फक्त नोकरी आणि त्यांच्याकडे काम केलं होतं एवढा माझा त्यांचा संबंध.
अगरवाल यांचा तुम्हाला कॉल आला, तुम्ही कॉन्टॅक्ट केला, पण जे पीडित होते, ज्यांचे दोन जण यामध्ये बळी गेले, त्यांचे आई वडील सुद्धा पोलीस स्टेशनच्या तिथं आलेले होते, त्यांच्याशी तुम्ही संपर्क केला का? त्यांच्याशी काय बोलले?
त्यांचे हे सगळं खोटं आहे. त्यांचे आईवडील इथे नव्हते. मी माहिती घेतली, हॉस्पिटलमध्ये पण माहिती घेतली PI साहेबांकडनं. त्यावेळेस त्यांना डेड बॉडी त्यांची ससूनला नेली गेलेली हे सांगितलं. त्यांचे आईवडील इथे नव्हते. माझ्याच कार्यकर्त्यांनी तिथं मदत करण्याचं, हॉस्पिटल लवकर त्यांना घेऊन जा अशा पद्धतीने होतं. तिथे ठेवण्याचंही मदत माझ्याच कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केली.
बरं, एक महत्वाचं आहे सगळ्यामध्ये की साधारण अपघात झाल्यानंतर आपण पोलीस स्टेशनला जाणं अपेक्षित आहे की रुग्णालयात?
नाही, मी अपघात झाल्यानंतर मी त्या ठिकाणी पहिलं घटनास्थळी गेलो आणि त्यानंतर मला कळालं की ते कुठे आहेत आणि तसं मी PI साहेबांकडे माहिती.
जस्ट एक क्वेश्चन.